पारिवारिक राजकीय वारसा पुढे चालवण्यासाठी आपल्याला येत्या सव्वीस तारखेला मशाल चिन्ह निवडून द्यायचं आहे. मग खरं तर असं म्हणतात की जिथे असते विकासाची शिडी तिचं नाव महाविकास आघाडी. मग याच महाविकास आघाडीनं या महाराष्ट्र राज्यामध्ये विकास कामामध्ये भर घालण्याचं काम केलेलं आहे. मग याच महाविकास आघाडीच्या माध्यमातून आणि शिवसेनेच्या माध्यमातून आपल्या नागेश पाटील आष्टीकर साहेबांनी या हिंगोली लोकसभा मतदारसंघासाठी कुठले कुठले काम केले, तर पाणी पाणी आणि पाण्याविना तुम्ही आम्ही अडवाणी याचा विचार करून डायरेक्ट तालुक्यात पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यासाठी वॉटर ग्रीड नावाची योजनेची अंमलबजावणी केली. एवढंच काय तर शिक्षण व आरोग्य या बाबतीत सुद्धा त्यांनी प्रामाणिकपणे काम करण्याचं या ठिकाणी काम आपल्या आष्टीकर साहेबांनी केलेलं आहे. हदगाव हिमायतनगर मतदारसंघामध्ये ज्यावेळेस आपले साहेब पाच वर्ष पदावरती होते त्यावेळी कुठलाही जात कुठलाही धर्म न बघता सरकारची आलेली प्रत्येक योजना ही गोरगरिबापर्यंत पोहोचवण्याचं काम सुद्धा या ठिकाणी आपल्या आष्टीकर साहेबांनी केलेलं आहे. अरे इथल्या मुक्या गुलामगिरी सारखा इथल्या प्रत्येक तालुक्यातील शेतकऱ्याचा इतिहास सुद्धा मुका होता, पण अगदी आमचे साहेब पदावरती बसल्यानंतर कित्येक तरी तालुक्यातील शेतकऱ्यांना हे माहीत करून दिलं की एका शेतकऱ्याला पीक विमा मिळत असतो आणि प्रत्येकी शेतकऱ्याला हेक्टरी पस्तीस ते चाळीस हजार रुपये पीक विमा मिळवून देण्याचं काम सुद्धा आपल्या आष्टीकर साहेबांनी केलेलं आहे.
हिंगोली लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांच्या प्रचार दरम्यान या ठिकाणी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे.
अग्रक्रमाने उल्लेखनीय आहे. मुस्लिम वाद सरकारने केलेला आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकता की
नायक शासनाप्रमाणे एका
याच ठिकाणी जे आहे ते सभा मंडप मोठ्या प्रमाणात करण्यात आलेले आहे आणि जाहीर सभेचे देखील या ठिकाणी आयोजन करण्यात आलेले आहे. याच स्टेजवर वीस ते पंचवीस नेते बसतील असं देखील सभामंडप या ठिकाणी करण्यात आलेले आसन करण्यात आलेले आहे. आणि आता थोड्याच वेळामध्ये महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे या जनतेला संबोधणार आहेत.
यूं ही नहीं
आता हिंगोली लोकसभा मतदारसंघातील आता जे काही चालू आहेत घडामोडी आणि त्याच संदर्भामध्ये आता संपूर्ण नागरिकांना जे आहे ते उद्धव ठाकरे हे संबोधणार आहेत. आता याकडे संपूर्ण हिंगोली जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे.
हुई सबसे हिंदुस्तान.